बागणी येथील काकाचीवाडी तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत सदस्या स्वाती संदीप ठोके वय 30 यांनी घराशेजारील विहिरीत आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आष्टा पोलीस ठाण्यात याबाबत नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, स्वाती ठोके या दिनांक 19 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कोणालाही न सांगता राहत्या घरातून निघून गेल्या होत्या. त्या बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांचे पती संदीप ठोके यांनी आष्टा पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. त्यानंतर रविवारी दिनांक 20 रोजी सकाळी 9:30 वाजता राहत्या घराशेजारील असलेल्या विहिरीत स्वाती यांचा मृतदेह तरंगत असल्याचे निदर्शनास आले. पोलीस पाटील देवानंद ठाकूर यांनी आष्टा पोलिसांना प्रकार कळवताच त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब बाबर तपास करीत आहेत. स्वाती यांना शिवराज नावाचा 12 वर्षाचा मुलगा असल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. शिवाय ग्रामपंचायत सदस्याने आत्महत्या का केली यावर गावामध्ये उलटसुलट चर्चा देखील चालू आहे.